आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्याचे आराध्य दैवत व राज्यातील लाखो भाविक व शासकीय अधिकाऱ्यांचे श्रद्धास्थान असलेले संत शिरोमणी देव मामलेदार यशवंतराव महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त आयोजित यात्रा उत्सवाचा प्रारंभ भक्तिमय वातावरणात पहाटे चार वाजता मान्यवरांच्या हस्ते महापूजा करून सुरुवात झाली. दुपारी चार वाजता परंपरागत असलेली रथ मिरवणूक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी हजारो भाविकांनी देव मामलेदार यशवंतराव महाराज यांचे दर्शन घेतले. पहाटे चार वाजता पुरोहितांच्या मंत्रोच्चारात शंखांच्या निनादात अभिषेक व महापूजेला प्रारंभ झाला. बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे, प्रतिभा चावडे, सटाणा शहर नगर परिषदेचे प्रशासक तथा प्रांत अधिकारी कल्पना ठुबे, विक्री कर विभागाचे राज्य कर अधिकारी रमेश ठुबे, देवस्थानचे अध्यक्ष भालचंद्र आप्पा बागड, अरुणाताई बागड, देवस्थानचे विश्वस्त सुनील खैरनार, स्मिता खैरनार यांच्या हस्ते पूजा संपन्न झाली. तहसील कार्यालयातील देव मामलेदार यशवंतराव महाराजांच्या खुर्ची व मूर्तीचे पूजन तहसीलदार कैलास चावडे यांनी सहपत्नीक केले. तर तहसील कार्यालय आवारातील यशवंतराव महाराजांच्या मंदिरात काँग्रेसचे शहर अध्यक्ष किशोर कदम, भारती कदम, पोलीस कर्मचारी भूषण सूर्यवंशी, लावण्या सूर्यवंशी यांनी सहपत्नीक महापूजा व आरती केली. दुपारी शहरातून भव्य अशी रथ मिरवणूक काढण्यात आली. परंपरेनुसार रथ ओढण्याचा पहिला मान पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना लाभत असतो. पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी सहपत्नीक रथाची पूजा व आरती केली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत, उपनिरीक्षक अनिल भारती, उपनिरीक्षक अतुल बोरसे व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. सुरुवातीला आमदार दिलीप बोरसे, माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, आविष्कार भुसे, जयश्री गरुड, नितीन काका सोनवणे, देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी यांनी विधिवत पूजा केली. यावेळी शहरातील पूर्ण रथमार्गे सडा रांगोळ्यांनी सजला होता. त्या संपूर्ण शहर भगवमय करण्यात आले होते. रथाच्या अग्रभागी बँड पथक, शालेय विद्यार्थ्यांचे लेझिम व टिपरी नृत्यासह मल्लखांबाच्या प्रात्यक्षिकाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. ठिकठिकाणी सुवासिनींकडून रथाचे औक्षण केले जात होते. तर चौकात चौकात फुलांची उधळण करीत रथ मिरवणुकीचे स्वागत झाले. ठिकठिकाणी सामाजिक संस्था व संघटनांकडून फराळाचे व पाणी तसेच चहाचे वाटप करण्यात येत होते. रथ मिरवणुकीत तालुक्यातील नव्हे तर खानदेशमधून हजारो आबालवृद्ध, महिला, युवक यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. संपूर्ण रथ मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी, कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी सूक्ष्म नियोजन केले होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.